ए ऐक,
काय म्हणती?
ऐक, झपाटलं.
काय म्हणती?
झपाटलं, झपाटलं, झपाटलं.
काय म्हणती?
झपाटलं. सत्तेच्या खुर्चीनं, खुर्चीच्या नेत्यानं, नेत्याच्या पोरानं, पोराच्या कुत्र्यानं, कुत्र्याच्या शेपटीनं आपटलं, आपटलं.
काय म्हणती?
झपाटलं.
काय म्हणती?
झपाटलं, झपाटलं.
काय म्हणती?
झपाटलं. वासाच्या टोपीनं, टोपीच्या डोसक्यानं, डोसक्याच्या खादीनं, खादीच्या गंजीनं, गंजीच्या राडीनं सटाकलं, सटाकलं.
काय म्हणती?
झपाटलं.
काय म्हणती?
झपाटलं, झपाटलं.
काय म्हणती?
झपाटलं. झेडपीचा अंगारा, चेअरमनचा भंडारा, उदाचा धुपारा, नेत्याचा गंडादोरा, बांधरे पोरा, कपरे लिंबू, सत्तेनं हिला झिंगाटलं, झिंगाटलं.
काय म्हणती?
झपाटलं.
काय म्हणती?
झपाटलं, झपाटलं.
काय म्हणती?
झपाटलं. हाताला काम दे, कामाला दाम दे, दामाला आराम दे, आरामाला घाम दे, घाम पुसू पुसू जगणं ही सटाकलं, सटाकलं.
काय म्हणती?
झपाटलं.
काय म्हणती?
झपाटलं, झपाटलं, झपाटलं.
काय म्हणती?
झपाटलं, झपाटलं, झपाटलं.
झपाटलं, झपाटलं, झपाटलं.